आपण इथे बघतोय अतिशय फ्लफी, अतिशय असा सॉफ्ट असा हा पदार्थ. हा पदार्थ आपण नाश्त्यासाठी किंवा जेवणासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी सुद्धा आपण करू शकतो. हा सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर किंवा दहीबरोबर हा अतिशय छान लागतो. या पदार्थाचं आपण टॅकोजसारखं सुद्धा करू शकतो. चला तर बघूयात कसा बनवायचा हा पदार्थ. इथे 2 चमचे बेसन, 2 चमचे नाचणीचं पीठ, 2 चमचे मकईचं पीठ, 1 चमचा यामध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे सगळं एकत्र अशा पातळ कन्सिस्टन्सीचं बनवायचं आहे आपल्याला. थोडंसं मीठ, साखर, मिरची, कोथिंबीर आणि त्यामध्ये आपण ओवा घालणार आहोत. हे सगळं आपण पदार्थ यामध्ये घालणार आहोत. लसूण, मिरची तुम्ही घालू शकता. हे सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. हे सगळं आपण पदार्थ घालून आपण अशा पद्धतीने एकही चमचा तेल न घालता अशा पद्धतीने डोशासारखं आपण घालायचं आहे तव्यावरती. इथे आपण बघू शकतो. यानंतर आपण त्यामध्ये वरून छान असं थोडंसं मीठ, नंतर तिखट, त्यानंतर आपण वेगवेगळ्या प्रकारचं तुम्हाला जे आवडेल तो मॅगी मसाला किंवा दुसरा कोणताही चाट मसाला वगैरे यामध्ये वरून घालून त्यानंतर अशा कडा त्याच्या मोकळ्या करायच्या आहेत, ज्यामुळे आपण उलटवून दोन्ही बाजूनी आपण भाजून घ्यायचं आहे. आपण इथे बघतोय छान अशा पद्धतीने दुसरी बाजू आपण पलटवून घेतलेली आहे. आता इथे छान दोन्ही बाजूनी भाजल्यानंतर आपण त्यावरती अशा पद्धतीने आपण सॉस टाकून टॅकोजसारखं आपण करू शकतो. इथे हे बघा आतमध्ये सॉस घातलेला आहे, त्यामध्ये तुम्ही सॅलड घालू शकता. अशा पद्धतीने आपण 2-3 सगळे असे जेवणासाठी किंवा नाश्त्यासाठी असे आपण बनवू शकतो. कसं वाटलं हा पदार्थ नक्की सांगा आणि तुम्हीही बघून करून बघा. या पद्धतीने बनवलेला पदार्थ कमीत कमी तेलामध्ये आपण हा बनवू शकतो. अजिबात यामध्ये एकही चमचा तेल घातलेलं नाही आहे, तरीसुद्धा हा इतका फ्लफी झालेला आहे. आपण बघू शकतोय. या पदार्थाला काय नाव देणार, डोसा नाही किंवा ghavan, हे पण आपण काय म्हणू शकतो याला, नक्की सांगा. Thanks for watching.